नमस्कार सगळ्यांना. आता महालक्ष्मी मातेची पूजा तर कायमच आपल्याकडून होत असते, पण या महिन्यामध्ये महालक्ष्मीच्या मातेच्या पूजेला विशेष असं महत्त्व असतं. आता सगळ्यात आधी पूजेसाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फुलं, पानं, फुलं. या पूजेसाठी सगळ्यात महत्त्वाचे आपल्याला पानं आणि फुलं. आता थंडीमध्ये खूप असे ही शेवंतीची सगळीकडे शेवंतीची फुले फुललेली असतात आणि त्याच पद्धतीने आता सगळ्यात आधी ही शेवंतीची जी फुललेली फ फुले ती घेतली, नागिनीचे पानं घेतले, कुंद्याचे आणि गुलाबाचं लाल एक फूल घेतलेलं आहे महालक्ष्मी मातेसाठी. आता या ठिकाणी पूजेच्या जी ज्या ठिकाणी पूजा मांडायची मांडायची आहे त्या ठिकाणी स्वच्छ असं मी पुसून घेतलेलं आहे. तसं तर या दिवशी मीठ मीठ हळद आणि गोमूत्र टाकून सगळे सगळंच पुसल्या जातं, पण पुन्हा एकदा मी पूजा मांडायची त्या ठिकाणी पुसून घेतलेलं आहे. आता ज्या ठिकाणी पूजा मांडायची म्हणजे पाट किंवा चौरंग ठेवायचा, त्याआधी सगळ्यात आधी स्वास्तिक काढ काढून घेतलेले आहे. महालक्ष्मी मातेचं सगळ्यात आवडतं म्हणजे स्वास्तिक. ती स्वास्तिक काढून घेतली. त्यानंतर स्वास्तिकवर हळदी कुंकू असं वाहिलेलं आहे. त्यानंतर पाट किंवा चौरंग असं जे असेल ते ठेवलं. त्यानंतर लाल स्वच्छ असा कपडा यावर ठे टाकलेला आहे. आता सगळ्यात आधी कलश स्थापना. कलश स्थापनासाठी तांदूळ या पद्धतीने किंवा स्वास्तिक अशी काढलेली काढली ती तांदळाची स्वास्तिक काढली तीही चालेल. आता मी या ठिकाणी तांदूळ ठेवले, त्यावर हळदी कुंकू ठेव टाकलेला आहे. त्यानंतर स्वच्छ असा घासलेला तांबाचा तांब्या घेतला आणि त्यामध्ये स्वच्छ असं पाणी घेतलं. सगळ्यात आधी हळदी हळदी कुंकू, अक्षरा, पैसा, सुपारी आणि एक फूल असं या कलशामध्ये टाकलंय. आता शक्यतो या ठिकाणी आंब्याची झाडाचे टाळ ठेवलेले आहे, याचे काय पानं मोजलेले नाही. एक डगळा घेतला तो इथं या कलशावर ठेवलेला आहे, किंवा नागवेलीचे पानं किंवा पाच झाडाचे पानं असं तिन्हीतून काहीही ठेवलं तर चालतं. पण या ठिकाणी आपण एकदम साध्या सोप्या पद्धतीने पूजाची मांडणी सांगितलेली आहे विधिवत. आता शेंडीची बाजू वरती केलेली आहे आणि या पद्धतीने सगळ्यात आधी कुंकू आणि हळदी हळद लावून घेतलेली आहे.
आता तांब्याच्या कळसावर स्वास्तिक आणि पाच बोटे हळदी कुंकाचे लावलेले. आता कोणत्याही पूजेची साक्षी म्हणजे आपल्याला कोणीतरी पूजेच्या साक्षीला पाहिजेत, म्हणून सगळ्यात आधी दिवा लावलेला आहे, स्वच्छ असा घासलेला पुसलेला दिवा, त्याखाली थोडेसे तांदूळ ठेवले आणि त्यानंतर दिव्याला हळदी कुंकू एखादं फूल असं वाहिलेलं आहे. आता कलशालाही एक छान असं लाल फूल आणि फुलं वाहिलेले. दिव्यालाही या ठिकाणी दिव्याच्या दिव्याची थोडीशी अशी सजावट केलेली आहे, म्हणजे छान अशी आपली पूजा दिसते. सगळ्यात आधी साक्षी म्हणून अग्निदेवता साक्षी म्हणून दिवा लावलाय. त्यानंतर आता आपली पुढची पूजेची स्थापना. आता एक विड्याचं पान ठेवलेलं आहे आणि गणपती बाप्पांची स्थापना केलेली आहे अभिषेक घालून. आता तो व्हिडिओ थोडासा स्किप झाला. सगळ्यात आधी दोन विड्याची पानं ठेवले, थोडीशा अक्षरा वाहिल्या, त्यानंतर गणपती बाप्पा स्थापन केले, हळदी कुंकू फूल. आता गणपती बाप्पांचं आवडतीचं जास्वंदीचं फूल, त्यानंतर महालक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती, पुन्हा जोड नागवेलीचे पानं ठेवले, थोड्याशा अक्षदा ठेवल्या आणि महालक्ष्मी मातेचीही स्थापना केलेली आहे. आता थोड्याशा अक्षदा ठेवून ही जे पुस्तक असतं महालक्ष्मी महात्म्य, तेही अक्षरा ठेवून थोडंसं हळदी कुंकू वाहून त्या पुस्तकाचीही स्थापना थोडक्यात केलेली आहे. दिवा लावल्यानंतर गणपती बाप्पांची सगळ्यात आधी पूजेचा मान म्हणजे गणपती बाप्पांचा गणपती बाप्पांचं आवडीचं लाल जास्वंदीचं फूल दुर्वा असं या ठिकाणी वाहिलेलं आहे. त्यानंतर आवडीचा नैवेद्य म्हणजे गुळ खोबरं, तो नैवेद्यही दाखवून घेतलेला आहे बाप्पांना. अशा पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीने मनोभावेने गणपती बाप्पांचीही स्थापना झाली, महालक्ष्मी मातेचीही स्थापना झाली. आता या ठिकाणी ओटीचं सामान ठेवायचं आहे. पुन्हा मी जोडीचे नागवेलीचे पानं ठेवले. आता हा वेलही आपला घरचाच आहे. थोड्याशा अक्षरा म्हणजे तांदूळ, सुपारी, पैसा, काजू, बदाम असं ओटीचं सामान या पद्धतीने ठेवलेलं आहे. आता हे उपवासाचे लाडू, त्याचाही गोड म्हणून काहीतरी नैवेद्य तोही दाखवून घेऊ.
आता जो विडा ठेवलेला आहे त्याला हळदी कुंकू, महालक्ष्मी मातेला हळदी कुंकू, फूल, महालक्ष्मी मातेचं आवडीचं म्हणजे लाल फूल असेल किंवा मग पिवळं तेही चालेल. आणि जे पुस महालक्ष्मी माता महात्म्य त्या पुस्तकालाही फूल, हळदी कुंकू पूजा केलेली आहे. आणि थोडेसे फुलं शिल्लक आहे म्हणून मी थोडीशी साईडने थोडीशी सजावट पण केलेली आहे महालक्ष्मी मातेची. आता थोडीशी कडानी ज्या ठिकाणी पूजा मांडली तिथं असं थोडीशी फुलाची सजावट केली तर एकदम छान. या ठिकाणी आता आपली सगळी महालक्ष्मी मातेची स्थापना झाली, गणपती बाप्पांची झाली, कलश स्थापना स्थापनाही केलेली आहे. आता अजून आपल्याला एक नैवेद्य ठेवायचा आहे, तो म्हणजे उपवास असल्यामुळे दूध साखरेचा या ठिकाणी नैवेद्य ठेवायचा. आता या ठिकाणी थोडीशी आपण रांगोळी अशी काढून घेत आहोत. आता त्यानंतर धूपदीप जे असेल उदबत्ती त्यांनी सगळ्या देवांना धूप आता असा दाखवायचा आहे, ओवाळून घ्यायचं. त्यानंतर संध्याकाळी आपल्या मेन दरवाजापुढं दिवे दिवे आणि तुळशीजवळ एक दिव दिवा, सकाळी तुळशीची पूजा आणि संध्याकाळी तुळशीची पूजा होण्याआधी तुळशीची पूजा या ठिकाणी केलेली आहे. आणि महालक्ष्मीचा आवडीचा अजून एक नैवेद्य म्हणजे दूध साखर आणि आपण ज्या लक्ष्मीपूजनासाठी बत्ताशे आणतो ते बत्ताशेही नैवेद्यासाठी इथं ठेवलेले आहे. त्यानंतर संध्याकाळी पोथी वाचून झाल्यानंतर, महात्म्य वाचून झाल्यानंतर या ठिकाणी ओवाळून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने एकदम साध्या सोप्या पद्धतीने विधिवत जशी पुस्तकात सांगितलेली आहे त्याच पद्धतीने ज्यांच्याकडे वेळ कमी असेल अशा पद्धतीने पूजाची मांडणी केलेली आहे. आता या ठिकाणी पोथी वाचण्याआधी संध्याकाळी तुळशीची पूजा केली, उदबत्ती.